नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा भागांमध्ये आता एक साधारणपणे दोन ते तीन टक्क्यामध्ये काही भागांमध्ये आल्याची जी आहे ती लागवड झालेली आहे किंवा सुरुवात लागवडीला झालेली आहे. तर त्याआधी आपण लागवडीच्या आधी आपण लागवडीच्या वेळेस काय काळजी घेतली पाहिजे याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्यासोबत लागवडीच्या वेळेस छोटे छोटे ज्या मिस्टेक होत असतात जेणेकरून आपल्याला नंतर त्याचा खूप मोठा तोटा होत असतो, तर ते काय आपण काळजी घेतली पाहिजे, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या त्याविषयी आपण चर्चा करणार आहे. व्हिडिओ नाही का खूप महत्त्वाचा होणार आहे मित्रांनो, कारण की काय असतं सुरुवातीलाच आपण जी काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल चांगली, याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, काय होत असतं, आपण जर समजा लागवड करत असतो तर लागवडीला आल्याची जी लागवडीला जी आहे का लेबर आपल्याला जास्त लागत असतं, तर अशा वेळेला नाही का घाईगडबडीमध्ये आपल्याकडनं मिस्टेक होत असते की लेबर लागवड कशी करते हे आपण या गोष्टीकडे आपण लक्ष देत नसतो. पण शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे हीच आहे की आपल्याला लागवड करते वेळेस आपण निदान शेतकरी जे लेबर आहे आपलं ते लागवड कशी करते किंवा मग जे का कांड्यांचं जे डिस्टन्स असतं, अंतर असतं ते किती असलं पाहिजे, ते व्यवस्थित त्यावेळ त्या जागेवरती ते लागवड करते का फक्त माती टाकते, तर असं नाही झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला जे का त्याची काळजी घ्यायची आहे. ती काळजी म्हणजे हीच की लागवड करते वेळेस एक माणूस तरी निदान त्या लेबरच्या पाठीमागे पाहिजे. जी लागवडीची जी जे अंतर असतं एक साधारणपणे सहा ते आठ इंचपर्यंत आपण जे अंतर ठेवत असतो, तर ते वेळेवरती त्या योग्य जागेवरती ते ठेवणं खूप गरजेचं आहे. काय होत असतं, बरेचसे लेबर काय करतं फास्टमध्ये लागवड होण्यासाठी, कारण की लेबर लेबर असतं शेवटी, त्यामुळे जे आपण ती काळजी घेणं खूप गरजेची आहे की वेळेवरती <clears throat> योग्य जागेवरती लागवड होणं खूप गरजेचं आहे. कारण की काय होत असतं, लागवड ही एक वेळच होत असते. आपण समजा कपाशी झाली, बाकीचे जे पीक झालं, समजा बाद झाल्यानंतर आपण त्याची बाद लावत असतो किंवा मग डबल आपण त्याची लागवड करत असतो ज्या ठिकाणी बाद झालेले, उगवण झालेले नाही त्या ठिकाणी. पण अद्रकीचं आल्याचं असं होत नसतं. तर त्यामुळे सुरुवातीला लागवड आपली व्यवस्थित होणं गरजेचं खूप आहे, कारण की याच्यामध्ये एक साधारणपणे पाच ते दहा टक्क्यापर्यंत आपल्या उत्पन्नामध्ये घट होऊ शकते जर लागवड व्यवस्थित झालेली नसली तर त्यामुळे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आपली जमीन समजा जर काळी जमीन असेल, ब्लॅक कॉटन सॉईल जरी आपली असेल, तर अशा वेळेला आपली जो बेडची जी हाईट आहे ती आपल्याला जास्त घेणं खूप गरजेचं आहे. कारण की पावसाळ्यामध्ये जर अति पाऊस पडला तर पाण्याचा निचरा खालच्या भागामध्ये झाला होत असतो, तर पाण्याचं जे वरच्या भागामध्ये जे सरफेसवरती जे आपले आल्याचे जे खांड असतं किंवा मग आपले जे कंद लावलेलं असतं तर ते वरती असतं, त्याचा जो रूट झोन असतो तो वरच्या भागामध्ये असतो. तर अतिपाऊस झाल्यानंतर सडन लागू नये किंवा मग बुरशीजन्य जो प्रादुर्भाव होत असतो तर तो होऊ नये आपल्या जमिनीसाठी. आपल्या पिकांमध्ये होऊ नये. तर त्यासाठी आपल्याला जे का जर आपली जमीन जर काळी असेल तर आपल्याला बेडची जी हाईट आहे ती आपल्याला जास्त घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो काय होत असतं, बरेचशा नवीन शेतकरी आहे चालू वर्षाला जे लागवडी करताय पण त्यांना बरीचशी माहिती नाही आहे लागवड कशी केली पाहिजे किंवा मग बेडवरती लागवड केल्यानंतर बेडचे अंतर किती ठेवलं पाहिजे. त्यानंतर मध्ये आपण डवऱ्याच्या साहाय्याने जे आपण लागवड करत असतो तर त्याचं अंतर किती ठेवलं पाहिजे, त्यासोबत दोन्ही का खांडांमधलं अंतर ते आपलं किती राहिलं पाहिजे याविषयी पण थोडक्यात माहिती देणार आहे. शेतकरी मित्रांनो सध्याचा विचार जर केला तर हे जो प्लॉट आहे, हे जे बेड आहे आपण एक साडेचार फुटांचे आपण याचे बेड पाडलेले आहे. जर आपली जमीन दांडगी असेल किंवा मग काळी माती असेल तर आपण याचं अंतर पाच फुटापर्यंत पण करू शकतो. आपल्या कॅपॅसिटीनुसार किंवा आपण आपलं मॅनेजमेंट कसं करतोय तर त्यावरती आपलं बेड पण डिपेंड असतं. सरासरी साडेचार फूट ते पाच फुटापर्यंत बरेचसे शेतकरी जे आहे का ती लागवड करत असतात. तर सध्याच्या कंडिशनला हे जो प्लॉट आहे तर यामध्ये साडेचार फुटाचं जो बेड पाडलेला आहे यामध्ये अजून जे शेणखत टाकलेलं आहे ते कालायचं रोटेवेटरने ते कालायचं अजून बाकी आहे, कारण की संभाजीनगरच्या काही भागांमध्ये पाण्याचा प्रादुर्भाव तो कमी असल्यामुळे जे का शेतकरी पाऊस पडल्यानंतरच लागवड करणार आहे. तर या प्लॉटमध्ये अजून जे शेणखत टाकलेलं आहे तर ते अजून काढलेलं नाही आहे, काढल्यानंतर त्यानंतर मग त्याची लागवड होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो साडेचार फुटाचं बेड घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे आहे डवऱ्याच्या साहाय्याने आपण एक बारा इंच पर्यंत साईज असते दोन इंचा दोन्ही लाईनीमधली बारा इंच पर्यंत, तर अशी डवऱ्याच्या साहाय्याने आपण त्याला सरी पाडायची आहे. त्यानंतर एक साधारणपणे दोन्ही आल्यांचं जे एक अंतर असणार आहे एक साधारणपणे जे आहे का ते आपल्याला एक सहा ते आठ इंच पर्यंत आपल्याला ते दोन इंच अंतर जे ठेवायचं आहे. साधारणपणे एक किती पर्यंत आपण त्याला पण म्हणू शकतो, एक सहा ते आठ इंच पर्यंत आपण त्याला ठेवू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो एक एकर आल्याची लागवड करण्यासाठी आपल्याला एक साधारणपणे साडेआठ ते नऊ क्विंटल पर्यंत आपल्याला बियाणं लागत असतं, म्हणजे साडेआठशे किलो ते नऊशे किलो पर्यंत आपल्याला बियाणं लागत असतं. बियाणांची जी आता आपण बीज प्रक्रिया करणार आहे तर एक जे खांडाची जी वेट आहे एक साधारणपणे तीस ते पन्नास ग्रॅम पर्यंत असलं पाहिजे. त्याला एक साधारणपणे दोन ते तीन त्याला डोळे आलेले पाहिजे, म्हणजे जे कोंब जे निघत निघत असतो तर तो आलेलं पाहिजे, जेणेकरून त्याची जी उगवण उगवण क्षमता आहे ती चांगल्या प्रकारे होईल. आणि शेतकरी मित्रांनो काय झालंय सध्याच्या कंडिशनला चालू वर्षाला तापमान जे आहे ते जास्त प्रमाणात असल्यामुळे बरेचसे शेतकऱ्यांचं जे आहे का जी आपण भट्टी लावलेली आहे त्यामध्येच जे बिया बेणं आहे ते नाही का खराब होत आहे, ते असं पिलपिलं आपलं नरम होत आहे. तर त्यावरती जे आहे का बुरशीचा जे आहे का प्रादुर्भाव झाल्यामुळे आणि बरेचसे शेतकऱ्यांनी जे आहे का त्याची साठवणूक व्यवस्थित झाली नाही, त्यामुळे पण बरेचसे शेतकऱ्यांना त्याचा प्रॉब्लेम येत आहे. जे बियाणं आपण भट्टीमध्ये दाबलेलं होतं ते खराब झालेलं आहे. तर जे बियाणं खराब झालेलं असेल किंवा वाटत असेल तर त्याला आपण लागवडीच्या आधीच त्याला आपण बाजूला काढणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपण जी लागवड करणार आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बुरशीजन्य प्रादुर्भाव झालेला जे बियाणं आहे ते आलेलं नाही पाहिजे. त्यानंतर आपण त्याची बीज प्रक्रिया पण करू शकतो, त्यामध्ये आपण केमिकलमध्ये आपण घेऊ शकतो, त्यानंतर ऑर्गॅनिकमध्ये पण घेऊ शकतो. केमिकलमध्ये आपण त्याला त्यामध्ये जे आहे का आपण वेगवेगळे औषध घेऊ शकतो. त्यामध्ये आपण एक बुरशीनाशक, कीटकनाशक आणि ह्युमिक ॲसिड आपल्याला घेणं खूप गरजेचं आहे. याविषयी जे आहे का आपण मागे व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये आपण बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. आणि आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये आपण बेसल डोस आणि बीज प्रक्रियेसाठी कुठल्या औषधी घेतले पाहिजे याविषयी आपण चर्चा करणार आहे. पण या व्हिडिओमध्ये आपल्याला ही चर्चा करणं खूप गरजेचे होतं, कारण की काय असतं शेतकरी मित्रांनो, वर्षातून लागवड आपल्याला एकच वेळेस करत असतो, पण त्यावेळेला आपली अशी छोटे छोटे मिस्टेक झाले नाही पाहिजे, त्याविषयी आपण चर्चा केली, जेणेकरून जी लागवड करणार आहे आपण तर ती आपली चांगली झाली पाहिजे आणि आपल्या उत्पन्नामध्ये कुठल्याही प्रकारची घट न होता उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. या हेतूने आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण होता. त्यानंतर एक महत्त्वाचा विषय आहे, बरेचसे शेतकऱ्यांनी जे आहे का शेणखत टाकलेलं आहे, पण काय झालंय बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कुजलेलं शेणखत टाकलेलं आहे आणि काही शेतकऱ्यांकडून जे आहे का अकुजलेलं शेणखत टाकलं गेलेलं आहे. तर याविषयी पण आपण जे आहे का लवकरच व्हिडिओ बनवणार आहोत. काय होत असतं, कुजलेलं शेणखत जर असेल तर त्यामध्ये बुरशी झाली, त्यानंतर कीड झालं, तर यांचा प्रादुर्भाव नसतो, तर त्याचं जे आहे का जमिनीमध्ये ज्या पिकाला जे आहे का चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा होत असतो. आणि कुजलेलं शेणखत जर नसेल तर त्यामध्ये जे आहे का बुरशीजन्य रोगाचा जे आहे का जास्तीत जास्त प्रादुर्भाव असतो, तर आपल्या पिकामध्ये आपल्याला घट होऊ शकते किंवा मग आपलं पीक सड लागू शकतं, असे पण चान्सेस असतात. पण यासाठी आपण उपाययोजना काय केलं पाहिजे याविषयी आपण लवकरच व्हिडिओ बनवू. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की लागवडी आधी लागवड कशी केली पाहिजे, समजा किंवा आपली जमीन कशी असेल, बेडची हाईट कशी पाहिजे किंवा बेडचं अंतर किती पाहिजे याविषयी आपण चर्चा केली. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही अडचणी येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. धन्यवाद.